आज आपण भोगीची भाजी परंपरा पद्धतीने बनवतोय. सर्व ताजं खडं मसाला वापरून धनं, जिरं, दालचिनी, लवंग घेतले, काळे मिरे घेतले, तर चक्रफूल घेतले, मसाला वेलची घेतले, साधी वेलची घेतली हिरवी आपली. सर्व खडा मसाला भाजून घ्यायचं. अगदीच परंपरा पद्धतीनं आपण बाजरीची भाकरी तीळ लावलेली आणि मिक्स भाज्या केलेली भोगीची भाजी आपण आज बनवतोय, मुगाच्या डाळीची खिचडी. तर मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. अगदीच आपली ही भोगीची थाळी तयार झालेली आहे. कशी वाटते तुम्हाला बघा, रेसिपी पूर्ण बघा, मग माहिती पडेल तुम्हाला कशी बनवली ती परंपरा पद्धतीने. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी वांगी घेतली ती चिरून स्वच्छ धुवून आणि पाण्यात ठेवली ती काळी पडतील. मी सर्व भाज्या घेतल्या त्या मी शेंगदाणे पहिलेच भाजून घेतलेत. आता तीळ भाजून घेऊया आपण. तीळ चांगलं डाक तडतड उडूस तर भाजून घ्यायचं. इथं सुकं खोबरं घेतले ती भाजून घेऊया. मसाला तर मी आधी भाजून ठेवलेला आहे. आता मसाला मी बारीक करून घेतला, त्याच्यात शेंगदाणे घातले तर तीळ घालूया आणि सुकं खोबरं घालूया. सर्व मसाला बारीक करून घ्यायचं. इथं वाटाणा घेतला आहे, सण म्हणजे हरभऱ्याचे घाटं घेतल्या तर ती सोलून घेतले. आदल्या दिवशीची भाजी सगळं सोलून तयारी करून ठेवायची, नंतर आपल्याला घाई होणार नाही. बोरं घेतले, ते गाजर घेतले, चाकपतची भाजी घेतली मी. आता मोठं 2 चमचे पण तेल घालून घेऊया. 1 चमचे मोहरी घाले, 1 चमचा जिरं घाले. कडे तापाय ठेवली ती तेल ओतून. मोहरी जिरं फुललं का आपण त्यात हे हरभरं घालून घेणार आहे. वल्ल पावटा घातलाय मी, वाटाणा घातला, सर्व मिक्स करून घ्यायचं. पावटा वाटाणा आधीच सोलून सगळं व्यवस्थित ठेवायचं. आदल्या दिवशी सगळी भाजीची तयारी करून ठेवायची. घेवडा घेतला मी, देशी म्हणजे घेवडा असतो, गावरान घेवडा. वांग्याचं काप घालूया आपण, गाजराचं काप घालूया. सर्व भाज्या आपण ही मिक्स करून घ्यायच्या. आता ही चाकवतची भाजी घालूया. आमच्याकडे ह्या भाजीमध्ये चाकवतची भाजी असते, म्हणजे खूप टेस्टी होते. फळभाज्या, पालेभाज्या, रानमेवा हे सगळं असतं ह्याच्यामध्ये. 1 चमचा लाल तिखट टाकूया, 1 चमचा गरम मसाला, थोडंसं हळद घातली मी.
मिक्स करून घेऊया सर्व. आता ते आपण सर्व मसाला बारीक करून घेतला होता, खोबरं, शेंगदाणा, तीळ, गरम मसाला सगळं. आता ती घालूया आपण. सगळा मसाला चांगला तेलात भाजीसंग परतून घ्यायचा. बोरं घालूया, एक 5-6 बोरं घातले, ती आंबट बोर आहे ती, गावठी बोर आहे ती. गरम पाणी वतायचं, थंड पाणी नाही वापरायचं भाजीला. या सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडासा गूळ घालायचा आपण. आज आपण ऊस नाही घातला, आपण गूळ घातलाय. सर्व मिक्स करून घ्यायचं. मी पाण्यात भिजवून ठेवलं शेंगदाणा, ते घातलं, दाखवायचं राहिलं होतं. कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने आपण आज भोगीची भाजी बनवली. भाजी शिजते तर आपण मुगाच्या डाळीची खिचडी बनवूया. एक वाटी तांदूळ घेतलं तर अर्धी वाटी मी डाळ घेतली. थोडीशी हळद घालायची आणि मीठ घालायचं चवीपुरतं. तांदूळ डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण कुकरला लावून घेणार आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं टाकल्यानंतर, नाहीतर एकाच जागेला बसतं मीठ. चमचा फिरवून घ्यायचा. एका साईडला मी कुकर लावून घेतला आहे. आता भाजी शिजली का बघूया. भाजी आपली चांगली शिजली आता. बघा किती दाटसर झाले, जास्त पातळ बी नाही, सुकी नाही. अजून थंड झाल्यावरती अशी सरबरीत होते भाजी. वरून कोथिंबीर घालूया. भाजी शिजली आपण आता बाजरीची भाकरी बनवायला घेऊया. पीठ चाळून घेऊया आपण. चवीपुरतं मीठ घालायचं. बाजरीची भाकरी कधी पण करताना तुम्ही थोडंसं मीठ घाला, अजून बाजरीची भाकरीला चव वाढते जास्त. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं चांगलं. आता पीठ मळून आपण एक गोळा बनवून घ्यायचा, उंडा बोलते त्याला, गोळा, अशा पद्धतीने. आणि सुक्कं पीठ टाकून आपण आता थापून घेणार आहे भाकरी. तीळ लावायचं असं वरून वरून खालतून, दोन्ही साईडनं तीळ लावून घ्यायचं आधीच, म्हणजे भाकरीला निघत नाही तीळ, चिटकून बसतात. पीठ चाळून घेऊया आपण थोडंसं. आता भाकरी आपण थापून घेणार आहे. एक बाजूला हात लावून आपली भाकरी गोल ठेवली अशी थापून घ्यायची. अगदीच पातळ अशी कागदासारखी भाकरी होते, टम्म फुगलेली.
आता आपली भाकरी थापून झाले. तवा गरम करायला ठेवला आहे मी. आता आपण तव्यामध्ये टाकूया, घालूया तशी. दोन्ही हाताने सोडून घ्यायची, वरून पाणी लावून पलटी करून घ्यायची. आज पारंपरिक पद्धतीचं आपलं भोगीचं ताट तयार होणार आहे. आता पलटी करून घेऊया. आता एक साईडनं पलटी केली, दुसऱ्या साईडनं बघूया आपण भाकरी आपली पचली आहे का. भाकरी आपली पचली, आता काढून आपण भाजून घेऊया खालनं. बघा टम्म फुगायला लागले भाकरी आपली. अगदीच पातळ अशी भाकरी आपण बनवले, तीळ लावून बाजरीची भाकरी. आता भाकरी आपली भाजून झाले. अशा पद्धतीने मी भाकरी बनवून घेतल्या त्या. भाजी, मुगाची खिचडी आणि बाजरीची भाकरी तुम्हाला दाखवते. बाजरीची भाकरी बघा आता किती फुगलेली आहे बघा, आणि कागदासारखे असे पातळ झाले, दोन्ही बाजू सेम झाले त्या, कडकपर्यंत फुगलेली भाकरी आहे ही. थोडीशी दाखवते मी तुम्हाला. बघा आतून सगळी पोकळ अशी फुगलेली भाकरी. तुम्ही पण अशाच पद्धतीने भोगीची भाजी आणि तीळ लावलेली भाकरी, मुगाची खिचडी बनवा. सोपी पद्धत आहे, परंपरा आपली. वर्षातून एकदा आपण अशी भाजी बनवतो. तर ताटामध्ये आपण भाकरी ठेवूया, वाटीत भाजी घेऊया. वाटीत भात घेऊया आपण, खिचडी भात मुगाच्या डाळीचे. लाडू ठेवूया तिळाचं, गाजर ठेवले, बोरं ठेवले, त्यानं वरतून भाजीवर तीळ टाकायचं आणि खिचडी भातावर तुपाची धार सोडायची. बघा आपलं ताट तयार झालंय. हर्षबद्दल धन्यवाद.